काश्मीरी मिरची पावडर करायची आहे.
काय नाही का?
अगं त्यांना अडचण आहे. मैत्रिणींनी हे आहेत खजुरीचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू आणि फक्त शेंगदाणे खजूर गुळाचे लाडू करायचे राहिले ते इथं. आणि हे करून ठेवलेत मी, काल नव्हते घरी ना, पुण्याला गेलते तर आमच्या नानींनी केलेत, बघू शकता. आणि आमच्या लताला द्यायच्यात अर्धा किलो ना, कविताला किती, कविताचं खजुरीचं एक किलो आणि डिंकाचं एक किलो इथं. ती जायची ना केरळला परवा दिवशी, मला चल म्हणत होती.
मग काय झालं तिथे?
माझा हे राडा कामाचा म्हणून नाही तिला म्हणलं की जा दिदी, दिदी म्हणली नको.
दिदी जायची का? हा.
मैत्रिणींनो हे सांडगं मसाला केलेला आहे, आता मसालाच भाजायचा आहे आता, ही बघू शकता. लगेच देऊ का भरून?
हो द्या.
काय म्हणते मग बाकीचं?
काय नाही, लाडू म्हणला तर सूरजला न्यावं, शंकरपाळ्या केल्या तर.
सूरज कुठे या?
सूरजला आता कालपासून राहिल्या रूमवर, त्याचं काय झालं, हा ट्युशन आहे ना त्याला, मग येऊन जाऊन लय उशीर होतो ना माळेगावला, मग त्याच्यासाठी.
होय का, बरं. त्याकडे जायची होय.
हा मला घरी मग करा येत होते, पण म्हणलं नको, हे टेस्ट आणि ते टेस्ट मध्ये फरक असतो ना, म्हणून घ्यावं.
छान असतात ना बरं.
हा
चांगला काजू बदाम डिंक मस्त पैकी.
आता हा धर
आता मी खाते ना दरवेळेस आल्या, म्हणून मग मला नको.
धर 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 धर.
पावशेर.
काकी झोपल्या तुमच्या. बाप्पू आले तर इथं लगेच न्यायला आले तर इथं. आई सकाळी आली आणि बापू तर लगेच न्यायला आल्यात.
अरे कुठे आली या उद्या म्हणली उपाटली आणि गुरुवारी बारामतीला नेती.
हम्म. आणि पाणी बापूंनी आणलेलं बाटलीतलं पिलं.
कुठं माझंच पाय इथलं पितो पाणी.
आमचं बापू आलं कीच पाणी पिते, तपलं ते.
हा गुळ नाही करायचा
मग आता घ्या लाडू, कुठला आवडतो तुम्हाला?
कोणचा बी तू.
डिंकाचा.
कधी तुम्ही या बघा, आमचं चाललेलाच असत का नाही लाडू?
बरं आहे बरं आहे, समजा पदशीर चाललंय आणि असं सुखी चालू द्या म्हणजे बास होय.
कस काय
काय आ?
साड्या तर किती विकल्यात नाणी रा की साड्या
सा- साड्यांचं रोज चाललंय तिकडं थोडं इकडं थोडं.
होणार होणार सगळे घेते ती आणि घेणार समधी, काय नाही अडचण.
घेतल्या की.
ज्याला पटतंय ते घेतय, ज्याला नाही पटत ते आणि खऱ्यापणाने ऐकायच्या.
हा नाणी किती हो मार्जिन होती या?
हा हो हो हो.
नाही चांगलं. हं, साड्यांचं मार्केट पण छान आहे.
त्याला खतवाचा लाडू हे हा काय घे घेतो कोणचा तरी समजा सारखंच आहे ते हे.
घ्या घ्या, कुठला आवडन ते घ्या, तुम्हाला जे आवडन ते घ्या.
नाही,
ते डिंकाचं येतं आणि हे खजुरीचं येतं.
असं आहे होय, पण कलर एकच आहे.
हा
ती खारकीच आहे ही
असं आहे.
सगळ्या सगळ्याला ना तुपात भाजून घेतलेलं असतं लय.
खजुरीच आहे इथं.
बर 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 असू द्या.
आणि ही मैत्रिणीनं मिरची पावडर चाळली का नानुड्या?
आलो राजू काकी न्याया मनीषाच्या.
हा हो.
चाळली ना, आल्यात न्यायला.
हो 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 चलू द्या.
खाव खाव. ती ना आमचं चाललं होतं पे.
काय राहणार लगा
अनबॉक्सिंग केली तुम्ही.
लगा मोबाईल आणलाय का नानी गिफ्ट?
हा.
गिफ्ट दिलंय मोबाईल.
अरे भारी आणलाय बर का. आणल्या का ह्या का याला रेक पडली इथं एक
काय दुकानदाराकडून फुटला का काय व गणू शेठ?
फुटला असेल.
हे दुकान चालू पण चालू आहे का नाही?
चालू पण होतो का?
हाय लागा चालू या, हाय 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 चालू.
कधीपासून माणसं गंडवाय शिकला तू? हा
असं ते ज्याचे त्याला देतोय तेवढ्याने बरे.
हा इतकं पार हो का नियोजन करूनच मैत्रिणींनो हे अजून आणलं हो काय.
हा
हा मग
हम्म.
नेहाला बापू म्हणलं कुठं गेम खेळाय गेला का कुठं गेला काय
आलोय आपल्या राजू काकील न्याया मनीषाचे राजू काकी.
नाही. ती आईला राजू काकी कशी म्हणायची सवय लागली या, म्हणजे आईच म्हणते मी, पण ती चंदुराणी या पहिल्या म्हणायच्या ना राजू काकी कुठं गेली ग मनीषा, ते पहिलं जुनं.
हा अहो माझं तर असं झालंय, मामा पो भाच भाच्या म्हणतात मामा, परत त्यांची बी पोरं मामाच म्हणतात.
हा
मी साऱ्याचा मामाच आहे बघा पहिल्यापासून.
हा
आणि सगळी धरून या गोड बोलायचं आपलं, दोन दिवस राहायचं, मस्त जेवायचं. कापड मळले असली तरी ती म्हणते ती दूध धुते, ती छाया धुती राशींची माझी कापड गेले की.
छायावानी लय भारी इथं.
हा काय नाही पदशीर धुते कापड राहा म्हणती आणि मग आपण निघतो.
हम्म. आता दीदी खायला करणार आहे काहीतरी.
हा आणि आमचा मेवना नाना सायकर आहे, ते म्हणतो राहा दाजी दोन रोज पद्धतशीर.
हम्म.
मग ते मटण बी आणतो बरं का, बोकडाचा आणतो.
हा
हा पण त्यांच्यात काय होतं, पोरं खाते ते चिकन, मी म्हणतो लागा ना ग असू द्या म्हणतो ह्यो काय
आणि आणले की नाती का नात काहीतरी करायची की खायला आता.
हा कर कर
पावभाजी.
काय करायची हो तुम्हाला?
कर काय बी
आमच्यात नसतं नॉनव्हेज, पण आमच्यात पावभाजी करायची.
पावभाजी करायची आता खायची.
आमच्या आई खात नाही ना नॉनव्हेज.
हा हा मग उगाच एकाला एक आणि एकाला एक गोड दिसत नाही.
हा ना, आमच्या आईला ना पावभाजी मिसळ पाव आवडतो.
हा हम्म.
शेंगदाणे कशात ठेवले?
<laughs> कसं असू द्या पद्धतशीर चालले या.
अगं ती भाजायच्यात,
आता आजी म्हणून बापूला मटण खायला.
भाजायचे.
भाजायला.
हाताने कार करून घेते जीवाला नको म्हणलं तर.
नको मटण नको काय नको, निवांत.
बापूंला माहिती, बापू मटण खायचं असले मी कुठं नेते तुम्हाला हॉटेलमध्ये.
हा दहाव्या. आणि खाण्यापाशी काय नाही बरं का, प्रेमाने माणूस आल्यावर बोललं तरी बस एवढंच समाधानी. होय म्हणजे हम्म.
माझ्या घरात कधीच मटण नसतं मैत्रिणींनो. जे नॉनव्हेजवाली जे शाकाहारी आहेत ना त्यांनी आपल्याकडून बिनधास्त मसाला घेत जा.
हा कवाच ना काय नाही काय
आपल्या इतका प्युअर कुठंच मिळणार नाही.
हा हा
नाही पदशीर चाललंय तुमचं कसं आहे ते ते समधी कमेंट भारी टाकते ते बरं का.
मग लेकच तुमची म्हणल्या.
सकाळी इथं तुझ्या आईचा व्हिडिओ बघितल्यावर नागपूरवरनं कुठनं कमेंट येते त्या, काय नाव आहे मला नाही येत त्यांचं स्वतः आहे काय म्हणल्या आईचं भारी दिसतोय फोटो त्या दिदीचा आणि दोघीचा जोडीचा काढला.
हा काय म्हणल्या काय बाबा.
हा पण दोघीने काढलेला फोटो.
हा हा करते ती आपली सारी बघते ती व्हिडिओ, ते ह्याची बी बघते ती, अं, काळूबाई कडली
तू मागाशी व्हिडिओ नाही मगाशी सकाळी.
होय.
समधी बघते ती. मला फोन येते तर बोलायचं आपलं दोन शब्द गोड
आज का मग शेंगदाणे तिकडे ठेवले, इथं भाजायचे.
मला
बोलायचे
गॅस आहे
वाटलं तुम्ही तिकडच आहे.
झाले. हा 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 हा
येस. असू द्या मैत्रिणींना, आता भाजी करेन मस्त दीदी, मग बाप्पन ते जाते जीव.
हा हो, जेवून जायचं. हा टाक माझा फोटो एक मस्त पैकी.
हे चालले शिराशिरी.
Smile please. आपल्याला डोळं नव्हतं स्माईल करायला सांगितलं, तोंडाचं सांगितलं होतं. काय करताय तुम्ही?
मग पाव
मुलांना आईला काय करताय तुम्ही?
माझ्या बापूंना
आमच्या बाप, माझं बापू इथे
आजोबा.
आधी मी झालेली त्यांना.
हा मग
हा मग माझं इथे
मग त्यांची बी पहिली नात मीच आहे, लक्षात ठेव.
वय
ती बाकीचे नंतर आले.
सगळ्यात आधी मी, आधी मी.
वय
मग नात पण पहिली मीच आहे.
किती मोठा बटाटा आहे ग, मोठं तेवढं खोटं असतं तो.
बटाटेच नव्हते तिथं, बाकीचे तर लय खराब होते हो.
बारकुनला बटाटा आणायचं. हा हीच चांगलं असते ती, मोठं बटाटा नसतं शेण.
अगं तिथं बटाटेच नव्हते, बाकीचे लय होते.
तर आज बापूंना दिदी करते पावभाजी. इकडं आम्हाला खजूर गूळ शेंगदाण्याचे लाडू करायचे आहेत. इकडं नाणीने टाकलेलं आहे त्यातमध्ये तूप.
थांब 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 थांब, तू बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
काय ग?
थांब एक मिनटं, मला इथं इथं प परतुक्षाने आमच्या पाव आणल्यात बापूंना पावभाजी करायची. काय म्हणते ग? बरं बाळा, त्यातमध्ये काय काय टाकले तू पावभाजी करण्यासाठी?
टोमॅटो, शिमला मिर्च.
ती फ्लावर आधी कर, अजून एकदा धु.
नाही, ते वरचं काढायचं आणि परत धुवायचं, तसं कसं टाकायचं.
येस, चला फोन तर मला.
तिला ती पाण्यात टाकले.
आमचं डॉक्टर, आमची मम्मी आमची डॉक्टर आहे. नानी गेले वेळेस आईने हात चोळायला राहिला ना हो तुमचा.
राहिला म्हणूनच मी म्हणलं माझा लय हात दुखतोय आता, ध्यान झालं.
भाजीवाला आलेत, भाजीवाले. लिवायला बसले ना मी, मला चलायलाच येत नाही मैत्रिणींना. बळ चलत लंगड्या माणसागत.
हा सोन्याचा बघ लाल डबल.
कितीला आहे रे बाळा?
हा दहाला.
कितीला आहे? आणि कोथमीर नाही, मिरच्या.
नाही की. हम्म.
बाया किती मोठा भेळा बांधलाय मैत्रिणींना. दी एक एकच दे अरे, आमची गाबडीच खात नाही तर का खायचंय तुला?
एक का अजून
मलाच खावं लागते अरे. जा सुट पैशांचा दहा रुपये ती अरे मला काय सांगू तुला, कोलेस्ट्रॉल.
तिथं डोळ्याला काय झालं? आजी सुट्टा आहेत का गा?
आजी आजीकडून घेतो करून. नानी दस में बस है फर.
काय झालं?
अगं कालची मी नेसून ठेवली दोन्ही गडे.
आधी घ्यायची चल.
होय का?
हो, नाही तर मी नेली असती लगेच आता. मग ही अं, हिला लागत बघ, हिला आता पण ती आता नाही ना.
मोना आलीच नाही ना. ए जा दहा रुपये. अरे आजीकडून घेतो कोणाकडून, लाज वाटते का तुला? घरात ना आणलं पर्स मधलं
ए, थांब, आजी नको देऊ, राहू दे.
आणि परत आण मला भाजी नीट कराय. दीदी पावभाजी करते, माझं चाललंय ते ॲड्रेस लिहायचं. आजच्या दिवस काय मी कोणाचं मैत्रिणींना कुरिअर टाकत नाही. आय आली माझी आणि बाप्पू द्यायला. काय ग नका दिवा लावते आता.
बाया लाईटीचं बटन का नाही चालू केलं तो?
केले.
तर ही असं एकंदरीत आमच्या प्रतूची भाजी चालली. किती वेळ लागत अजून?
दहा मिनिट.
तर पटकन बापूंना ह्यांना जायचंय. मी आता दिवा लावते.
कशातच नाही. तो फक्त आपल्याला मीठ घेऊन खावं लागेल.
झाली आमच्या प्रतुक्षाची पावभाजी. आम्ही रात्री पुण्याला गेलतो, येताना उशीर झाला तरी तिने आम्हाला पनीरची भाजी, चपाती, भात सगळं केलं. लय गुणाची हाय अगं प्रतीक्षा आई. आई म्हणेच आमची प्रतीक्षा गुणाची. आणि आईने माझ्या किती कांदा आणल्या इथं बघितलं का? <laughs> मामाच्या घरनं. बापू झोपल्यात इथं. आता बापू नाही जाणार आहे इथं, जेवण करते ना जाते. राडा झालाय आता लय. नाही तर जसं सकाळ पण बापूंना भिजवायची पाळी ना अकरा वाजता. ही लय दोन अगं ह्या आठवड्यात ना आम्हाला घरात लक्ष द्यावं नाही. पळ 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 पळ. काल मी पुण्याला गेली आणि तू बघितलं सकाळ धरणं फोन आणि हिन बंदच नसते तर बळ माझा का.
ते काय मोठे
आणि त्यात मध्ये ताय नाही, दोन तीन दिवस झाला अडचण आहे ती.
दोन मोठ्या दोन तीन येतात.
दे
ये जेवाय वडापाव खाया, पावभाजी या
पावभाजी पावभाजी.
कसली केली नातीने
भारी भारी.
त्यांना जायचंय, गडबड झाली बापूला ह्यांना.
हा जायचंय आता, फार साडेसात सात वाजत आले.
सात वाजले,
हो पावणे सात.
दिवस अजून हाय.
हम्म.
जेवा जेवा.
मम्मी तू पण बस.
ये जेवाय समजे.
मला पौर्णिमा या
सोड की मग.
सोडते काय काय असं आता दिवस
इतक्या लवकर.
काल लागलेली फार.
नाही. हा
पौर्णिमा काल होती.
बर पाणी तिला.
हा सुधी.
हा बस.
मैत्रिणींना <laughs> आईला ही साडी घेतली मी आणि ह्याचं सूत कसं आहे तुम्हाला दाखवते. हा का, हे अशी छान आहे का काय?
लय भारी इथली नेसावली.
म्हणजे <laughs> माझ्या बस नाही ग, असं दे की मागल मागल दे आल्यावर बी तिला लय भारीतली नेसावली, पण ती काय तिने घातलीच नाही, माघारी दिली.
इतकी भारी नको म्हणते तरी ऐकत नाही. काय म्हणतात ना तसं पोरी. मला जड साड्या नाही आवडत, त्याच्यामुळे
मग आता तिला ही ना अशी हे जे सूत लय छान आहे मैत्रिणीनं. तुम्ही म्हणता लय हलकी दिली काय, पण हलकी नाही आहे, कॅटलॉग पीसमध्ये हो का.
मऊ आहे, लय भारी. हा
ही अशी भारीतली आहे, आवडली ना ग?
हलकी आहे. हा
आता निघाली आई घरी.
जाते माणूस.
आता मुक्कामाला राहिली असती आई, पण बापूंला आमच्या दाऱ्यावर जायचंय.
हा दाऱ्यावर संध्याकाळी अकरा पस्तीस ला लाईट येते, ते निघाल.
हा
हा
आज किती वाजले ते?
निघाली आता नाही लयस नाही,
आता वाजले आठ साडेसात.
साडेसात आठ वाजेपर्यंत तर घरी
हा हा जातोय जातोय.
आठ वाजले.
जाऊ आता हळूच.
रात्री आम्ही कुठं होतो याला साडेसात ना आम्ही रात्री लांब होतो तिकडच.
कुठं? हा
तू काय असं बांधते का करतो?
तशी अशीच बांधणार लोक असं म्हणजे असं जाड बांधलं का नाही असं.
तोंडाला गार लागन की.
असं बांधायचं.
तोंडाला लागन की गार.
आणि नाही का तसं माझा अगं हे नाही तो उर्दडा माझा.
थांब तसं बांधते.
तिचं तिल तिल नाही जमत आईला. जा आता दमान.
आणि ती पडस आलंय ना. जाऊ का ग बाय?
आणि तोंड किती गार पडन.
हा.
जाऊ का? जाऊ का का चला हा बाय.
हा. बाय.
गणेश कुठे गेलं?
गणेश गायब.
गेला की कुठं काय नक.
म्हणते राजी आली का आली सकाळी आली.
दुसरी आली की लगेच चालली.
असून दे बाया, काय करते असलं चांगलं. ये.
तिथं प्लॅनचं दार कोणी ग उघडं ठेवलं या?
हा जरी उशिरा आलं ना उशिरा गेलं तरी भीती नाही.
जावा दमाने, बाय बाय.
हा तुला फोन करून जाऊ का प्रतीक्षा?
<laughs> हा दमाने जावा, थांबा बसून द्यायला.
येऊ का?
हा हा जावा दमाने. गेली.
आली ती कपड्याची त्याची.
आता काय ती अं, हे झालं ना, आज काय कुरिअर मैत्रिणींना नाही टाकलं कोणाचं, आता उद्या टाकते.